नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्या हेडलाईनप्रमाणे अबकी बार 12,000 पार ही हेडलाईन खरी ठरत आहे. बघा, काही बाजार समितीने 11,000 रुपये पार तसेच 12,000चा जवळजवळ बाजारभाव दिलेला आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला आजच सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ इतर मंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पूर्णा, जिल्हा परभणी या ठिकाणी आवक आलेली 10 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 10,710 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 10,610 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती शेवगाव या ठिकाणी आवक आलेली 175 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 10,700 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 10,700 रुपये क्विंटल जात आहे पांढरा तूर. तसेच पुढील बाजार समिती शेगाव बोधेगाव या ठिकाणी आवक आलेली 40 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 10,500 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 10,500 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती औसा, जिल्हा लातूर या ठिकाणी आवक आलेली 34 क्विंटल जात आहे पांढरा तूर, जास्तीत जास्त दर आहे 11,000 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 10,651 रुपये क्विंटल.